स्वतः काय ते त्यांनी सध्याचे तिथले जे प्रश्न आहेत ते प्रश्न एवढे कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत त्यामुळं मला वाटतं की त्यांनी स्वतः तिथं जाणं पसंत केलं असेल धनंजय मुंड्यांवरती सगळे लोक आरोप करत होते त्यांना मात्र कुठेही पालकमंत्री पदामध्ये स्थान दिलेलं दिसत नाही या सगळ्यांचं नेमका अर्थ काय लावायचा तर त्यांचे वाटण्याचा प्रश्न त्यांचा आहे वाटणं कुणाला काय वाटायचं हे सत्तेत बसणारे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं असतं त्यांनी केली आहे वाटणी आता जी वाटणी झाली असेल त्याच्यावर टिप्पणी करण्यापेक्षा ज्यांना जी जबाबदारी मिळाली ती कशी पार पडतात हे बघू आपण आता आपल्या जिल्ह्याचा कोल्हापूर सांगलीचं सा पालकमंत्री चंद्रकांतदाकडे गेलेलं आहे कशा पद्धतीने स्वागत केलं चंद्रकांतदा चांगली गोष्ट आहे दादांना पालकत्व मिळालं याचं आम्हा सगळ्यांना समाधान आहे ते सर्वांना बरोबर घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी जास्त लक्ष घालतील असा आम्हाला विश्वास आहे माळशिरचे आमदार आहेत उत्तम जानकर त्यांनी शरद पवारांकडे राजीनामा सादर केलेला निवडणूक आयोगाकडे राजीनामा सादर केल्याची माहिती आहे तसे पत्र मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला संपर्क होऊ शकला नाही मी पण मीही ती बातमी ऐकली आणि त्यांनी नक्की असं केलं का हे मला कन्फर्म आलेलं नाही तुमच्याशी बोलले का ते पत्र काढले का ठीक आहे मी बोले ना त्यांच्याशी अजून बोललेलं नाही त्यांना मी सांगितलेलं होतं की बॅलटवर म्हणजे मतपत्रिकेवर मतदान घेण्याचं निवडणूक आयोगाने मान्य केलं तर मग राजीनामा देण्यास हरकत नाही जोपर्यंत निवडणूक आयोग हे मान्य करत नाहीत तोपर्यंत असं करणं फारसं योग्य होणार नाही पण त्यांनी आता आपण म्हणताय मला माहीत नाही पण मला त्यांनी अजून कळवलेलं नाही आपण म्हणताय राजीनामा दिला असेल तर ती तुम्ही सांगताय ती बातमीच आहे मला विधानसभा अध्यक्षांकडे तर नियमाप्रमाणे राजीनामा द्यावा लागतो तुम्ही थांबवाल तर ते राजीनामा देऊ नये विधानसभा अध्यक्षांना आम्ही त्यांनी देऊ नये हे सांगूच नक्की राम सातपुते जे मागच्या वेळेस आमदार होते त्यांनी अशी टीका केली की नाटकं आहेत सगळी विधानसभा अध्यक्षांकडे राजीनामा द्यायचा असतो मात्र केवळ निवडणूक आयोगांकडे राजीनामा देऊन हे नाटकं केले जात आहेत तुम्ही काय होत निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणूक घ्यावी हा जो आग्रह त्यांचा आहे तो ऐकावा म्हणून निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी दिलं असेल हा माणूस स्वतः निवडून आलेला राजीनामा द्यायला तयार आहे का तर त्याला बॅलेटवर निवडणूक घेण्याची आग्रह आहे त्याचा याला निवडणूक आयोगाकडे देणं म्हणजे निवडणूक आयोगाचं लक्ष वेधणं आहे आणि मरकडवाडीसारखी त्या भागातली जी गावं आहेत ज्यांना असं वाटतं की आपण दिलेलं मतदान आपल्या उमेदवाराला पोचलेलं नाही दुसरी तर दुसरीकडं कुठंतरी गेलं त्याची खातरजमा मी कुणाला मतदान केलं हे मला कळत नाही हा सध्याच्या व्यवस्थेतला फार मोठा दोष आहे पूर्वी कागदावर मतदान केलं शिक्का मारला तर आपल्या हाताने मारलेलं असायचं प्रत्येकाला खात्री असायची आता बटन दाबल्यावर कुठं कुठं मतदान जातं याच्याविषयी बऱ्याच शंका समाजात आहेत आणि म्हणून मरकडवाडीचा प्रयोग झाला त्या पद्धतीनं लोकांचं तिथले आग्रह आहे ते लोकांचे प्रतिनिधी आहेत म्हणून लोकांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या साहेब खरंतर बीडमध्ये ज्या घटना घडत आहेत त्याच्यावरनं राज्यात कायदा आणि सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं म्हटलं जात होतं सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावरती देखील हल्ला करण्यात आला फक्त बँड्रासारखा इलाका तिथं पोलीस तैनात असतात नेहमी व्ही आय पी एरिया हे सगळे प्रश्न फक्त राज्यात खरंच कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली आहे असं म्हणावं लागेल की कसं म्हणतात नाही नाही कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेलंच आहे शेवटी आता बीडपासून ते कालच्या संध्याकाळी काल त्याच्या घरी एका प्रसिद्ध सिनेनटाच्या घरीच जर माणसं घुसू शकत असतील तर हे सगळं गंभीर आहे आणि लोकांचं धाडस वाढायला लागले पोलीस आपला परिणाम दाखवण्यास कमी पडत आहे आणि पोलीस एका बाजूनं काम करतात असा समज आता लोकांचा व्हायला लागलं पण लोकांच्या म्हणजे लो लोकांचा पोलिसांच्यावरचा विश्वास जर कमी झाला तर फार मोठे